सांगतो या लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही आणि म्हणून ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना आम्ही कधी म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक कारण या काँग्रेस आघाडी सरकारने ज्या योजना दिल्या वीज बिल माफ केलं म्हणून योजना दिली निवडणूक झाल्यावर वीज बिल पाठवली ते म्हणाले निवडणुकीतले काय सगळेच काय निर्णय पाळायचे असतात का अरे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून हिंदू सम्राट सम्राट बाळासाहेबांचे विचार आनंद गे साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जातोय छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा आपला आत्मा आहे सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे शेतकरी आपला अन्नदाता आहे मायबाप आहे आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार आता संजय काय सध्या काय तरी आयपीएल चालू आहे का आयपीएल चालू आहे आयपीएल मध्ये कोण चॅम्पियन ठरेल फायनल मॅच जेव्हा होईल ते कळेल पण माझ्यासाठी खरे चॅम्पियन माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके तरुण लाडके ज्येष्ठ आहेत आणि म्हणून तुम्हारा एहसान तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत तुम अगर साथ हो तो कभी हार नाही सकता अरे म्हणून तुम्ही सोबत आहे अरे तो पर्यंत मला काही टेन्शन नाही तो पर्यंत कोणी किती आरोप करू दे किती देव पाण्यात बुडवू दे या एकनाथ शिंदेचा बाल बाका होऊ शकत नाही कारण मी जेव्हा अडीच वर्ष मुख्यमंत्री होतो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे लोक तुमचा एकनाथ शिंदे म्हणायचा सीएम म्हणजे कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत मी डीसीएम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून ऊन वारा पाऊस नागपूरला मला वाटतं पाऊस पडला याची तमान पाळकता तुम्ही आज मला इथं भेटायला एवढ्या मोठ्या संख्येने आलात तुमचं दर्शन घ्यायला मी आलो कारण भेटल्यानंतर संवाद साधता येतो आपलं एकमेकांचं जे काही नातं ते काय फक्त निवडणुकीपुरतं नाहीये हे कायमचं जिवाळ्याचं नातं आहे तुम्ही मी सांगितलं संजयला तुम्ही आमदार करा तुम्ही आमदार केलं मी संजयला नामदार केलं आणि म्हणून मी तुमचे शब्द तुमचे आभार कोणत्या शब्दात मानू मला कळत नाही तुम्ही मला माहित होत संजय शंभर नाही दोनशे टक्के जिंकणार आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस अशी हॅट्रिक त्यांनी मारली आणि तुमच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ला चौकार मारून टाकला आणि यापूर्वी ते मंत्री होते आता मंत्री प्लस पालक पालकमंत्री सोने पे सुहागा यालाच म्हणतात ना आणि म्हणून त्यांना मी सांगितलंय तुमचं मंत्रालय तुमचं मंत्रालय तुमचं मंत्रालय फक्त मंत्रालयात असता कामा नये तुम्ही लोकांमध्ये गेलं पाहिजे आपल्या सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय लोकांमध्ये जा फील्डवर वर जा भागाभागात जा, भागा भागा जा। लोकांशी बोला संवाद साधा तिथं निर्णय घ्या सरकार आपल्या दारी शासन आपल्या दारी आपण आणलं बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि म्हणून आपण शासन आपल्या दारी सुरू केलं तुम्हाला विश्वास बसणार नाही त्या एका छताखाली सगळ्या योजना अगदी दाखल्यापासून पावर टिलर पासून ड्रोन पासून टॅक्टर पासून घराची चावी पासून सगळे लाभ आपण दिले का यापूर्वी लाभ नव्हते यापूर्वी योजना नव्हत्या का यापूर्वी लाभार्थी नव्हते होते परंतु ते लाभ घ्यायला जायचे कटकट कटकट चक्रा मारून थकून जायचे लाभ सोडून द्यायचे म्हणून माहिती सरकार मी देवेंद्रजी आणि अजितदा आम्ही निर्णय घेतला की लोकांच्या दारी जाऊन त्यांना लाभ द्यायचे तुम्हाला विश्वास नाही बसणार लाभार्थी किती होते माहित आहे पाच कोटी लाभार्थी निघाले पाच कोटी पाच कोटी लोकांना हे लाभ त्यांच्या दारात मिळाले हे काम आहे सर्वसामान्य सरकारचं सर्वसामान्य जनतेचं सर्वसामान्य जनतेची सेवा करणं हेच सरकारचं काम असतं कायदे कुणासाठी असतात सरकार कुणासाठी असत जो दुःखी आहे शोषित आहे पीडित आहे गरीब आहे त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण केलं माझ्या लडक्या बहिणी कितीतरी लाडक्या बहिणी म्हणाल्या हे दीड हजार तीन हजार रुपये आज आमच्या कच्च्या बच्च्यांना घरातल्या लोकांना आधार झाले आज काही माझ्या लाडक्या बहिणींनी ग्रुप केले एकत्र ग्रुप केले काही लोकांनी दहा वीस पन्नास शंभर एक, लोका पन्ना, एक तीनशे लोकांची महिलांची क्रेडिट सोसायटी त्यांनी केली तीस लाखाचं त्यांचा भाग भांडवल तयार झालं आता व्यापार करतायत व्यवसाय करतायत छोटा व्यवसाय वाढवत हे सगळे पैसे अर्थव्यवस्थेत येत आहेत आणि सगळ्यात अर्थव्यवस्थेमध्ये कोण नंबर एकला असेल तर या माझ्या लाडक्या बहिणी नंबर एकला आहेत कारण ते कर्ज घेतात एकही रुपया बुडवत नाहीत हे असं त्यांचं काम आहे आणि म्हणून उद्योग मंत्री इकडे आहेत तुमच्याकडे पण योजना आहे ना काहीतरी पस्तीस टक्के मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या लाडक्या बहिणी लाडक्या भावांसाठी पस्तीस टक्के सबसिडी आहे संजय त्या योजनांचा देखील फायदा आपल्या बहिणींना झाला पाहिजे नुसते पैसे देऊन नाही तर त्यांना स्वतःच्या पायावर उभा करायचं आहे त्यांना लखपती बनवायचं आहे जसं मोदी साहेबांचं स्वप्न आहे लखपती दिदी तसं आपल्याला देखील या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना लखपती बनवायचा आहे मी आपल्याला सांगतो आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आम्हाला आणायचे आहेत आणि म्हणून त्या हिशोबाने आम्ही काम करतोय आज आज आणि काल शंभर दिवसाचा संकल्प आपल्या मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने केला त्याचा आढावा घेतला शंभर दिवसामध्ये देखील सरकार वेगवान गतिवान त्याने पळतोय जो वेग अडीच वर्षा